स्त्रीच्या सोबत जन्मापासून तिच्या वडिलांचं आणि लग्नानंतर नवऱ्याचं नाव लागलेलं असतं. सरकारने अलीकडेच एक निर्णय घेऊन आता मुलांच्या नावासोबत आईचंही नाव लागेल असं ठरवलं आहे. परंतु त्यापुढे लागणारं आडनाव मात्र पुरुषसत्ताकतेचं किंवा एखाद्या जातीसमूहाचं प्रतिबिंब असतं. ते मात्र बदलायला समाज तयार होत नाही. स्वातीला नेमकी हीच गोष्ट खटकत होती. एकतर आडनाव नसायला हवं आणि आडनावाची जागा ही आईने घ्यायला हवी, ही तिची भूमिका होती. नवऱ्यापासून फारकत घेतल्यानंतर आडनावाच्या जागी आपलं नाव स्वाती लागायला हवं म्हणून जेव्हा तिने धडपड करायला सुरुवात केली तेव्हा इथल्या प्रशासनावर असलेल्या पुरुषप्रधानतेने तिचा अक्षरशः छळ केला. हा आगाऊपणा आहे, नसते उपद्व्याप करताय, शहाणपणा चालवलाय असं म्हणत प्रशासनातील अधिकाऱ्यांनी असहकार धोरण अवलंबलं. काहींनी तर तोंडावर अपमान केले, काहींनी फायलीही अंगावर फेकून दिल्या. परंतु स्वाती त्या अडथळ्यांना न डगमगता, न हारता धडका देत राहिली. कायदेशीर तरतुदींचा शोध घेत व त्या आधारे पुन्हा पुन्हा आपल्या नाकारल्या गेलेल्या प्रकरणाचा पाठपुरावा ती करत राहिली. आणि एक दिवस असा आला की तिच्या मुलीच्या आडनावाच्या जागी तिथे स्वतःचं स्वाती हे नाव लावण्याचा निर्णय प्रशासनाला घ्यावा लागला आणि तिच्या मुलीचं नाव स्वरा विलास स्वाती असं झालं. ही गोष्ट इतकी क्रांतिकारक ठरली की ज्या अधिकारी महिलेने हा निर्णय घेतला त्यांनाही स्वातीसोबत फोटो घेण्याचा मोह आवरता आला नाही. असंख्य लोकांनी चाललेल्या वाटेवरून आपण चाललो तरी आपल्या आत स्वतःची अशी एक ठिणगी असतेच. एम कॉम केल्यावर दहा वर्ष अकाउंटंटचं काम केलेल्या स्वातीचं नोकरी एके नोकरीत जीव रमेना म्हणून एम एस डब्ल्यू करून ती सामाजिक क्षेत्रात आली. विविध संस्थांमध्ये काम केलं, विविध निमित्तानं देशभर फिरली. फिरता फिरता ती नव्यानं घडत गेली. आत्मभानाच्या बाबतीतही प्रत्येक टप्प्यावर तिच्यात एक नेमकेपणा येत गेला आणि त्यातूनच उभा राहिला मुलीच्या म्हणजेच स्वराच्या आडनावासाठीचा संघर्ष. तो तिने जिंकला. मग दखल तर घ्यायलाच हवी. कायद्याने वागा लोकचळवळीचा फातिमाबी सावित्री पुरस्कार दोन हजार चोवीस स्वाती पाटील यांना प्रदान करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे.
मानपत्र, संविधानाची प्रत, सावित्रीबाईंची प्रतिमा आणि दोन हजार रुपये रोख.
स्वातीचा संघर्ष, तिचा लढा फार जवळून आम्ही सगळे बघत होतो. फेसबुकवर लिहून सगळ्यांना त्रास देणारी ती हीच मुलगी, अशी ओळख खरं तर स्वातीची सांगायला हवी आता. स्वाती, तुझं अभिनंदन आणि दोन शब्द.
किती ठरवलं तरी इथे आल्यावर खरंच ब्लँक व्हायला होतं. मी बघते ह्या सगळ्या स्त्रियांच्या स्त्रियांचा प्रवास मी बघते तेव्हा मला असं वाटतं की ह्या आमची आणि ह्या ज्या आणखीन चार जणी आहेत त्यांची धडपड म्हणजे आमची काही अशी खूप कुठे विरोधात जायचं वगैरे नाही, आम्हाला आमचं फुलायचं होतं, बस आमचा एवढाच मुद्दा होता की आम्हाला जे वाटतं ते आम्हाला करू द्या, तेवढंच म्हणणं होतं. म्हणजे मला अजूनही आठवतं त्या ऑफिसमध्ये मी मी खूप शांतपणे जे कायद्याने वागा तुम्ही म्हणताय ना, मी तशीच लढले. म्हणजे मी त्यांना म्हटलं की माझ्या मुलीचं नाव मी एलिझाबेथ अलेक्झांडर लावते, तुमचा त्याच्याशी काही संबंध नाही, कारण मला लावायचंय ना ते, मला लावायचंय. मला असं वाटतं की ह्या सगळ्यामध्ये बघितलं ना तर समाजाने खूप ठरवलेलं आहे की मुलींनी कसं काय वागायचं. आता ही छोटी मुलगी मी बघते, ती इतकी सहज त्या गोष्टी शिकतेय ना, तिच्या शिकण्यात कुठेच तिला जे वाढवतात त्यांचं असं नाही की ही मुलगी आहे हिने नाही शिकायला पाहिजे. आपल्याकडे हा प्रॉब्लेम आहे, आपल्याकडे ठरवलं गेलंय मुलीने काय वागायचं. म्हणजे ही प्रोसेस मला असं वाटतं की आमचं काही नवीन करण्याची नाहीये, आम्हाला जे शिकवलंय ना ते विसरण्याची प्रोसेस आहे सगळी, आणि आम्ही ते विसरतो. मला इथे दोन ओळी एक आठवतात की समाज इतने धीरे चल रहा है कि उनको लड़कियां भागती हुई नजर आती है. म्हणजे प्रॉब्लेम खरं आमच्यात नाहीये, प्रॉब्लेम आमच्यात नाहीये. म्हणजे मला नेहमी वाटतं की हे जे अपवाद म्हणून आपण ज्यांचा सत्कार करतो ना, खरं they are normalise people, ते नॉर्मल जगत आहेत, ते अपवादात्मक नाही जगत आहेत. ते जे इथे अपवाद म्हणून आलेत ना ते नॉर्मलाइज जसं होईल तसा हा समाज खूप सुधरेल. आणि शेवट शेवटचं फक्त एक जेसिंता म्हणून माझी आवडती कवयित्री आहे, तिची चार पाचच ओळी आहेत ह्या की मैंने अ से अनार लिखा तो उन्होंने कहा वाह क्या बात है, मैंने अ से आम लिखा तो उन्होंने आम के गुण गाए, लेकिन मैंने अ से अधिकार लिखा तो वो भड़क गए. Thank you.